हां, आणि मालकांना थांबा आता बोलू नका. मित्र, भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं मैदान गाडी खेळ शिरसुफळ फाटीवरती झालं आणि आज गाडी खेळचाच आदत खून फायनलसाठी पात्र झालाय. आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा बैल ज्यावेळेस फायनलसाठी पात्र होतो त्यावेळेस बघा आता ही सगळी मंडळी इथली बसली या. नमस्ते दादा.
नमस्ते.
पहिल्यांदा मला बैलाची ओळख द्या.
बैल गाडी खेळमधलाच आहे. संजय दत्तात्रय आटोळे गाडी खेळ त्यांचा हा रावण बैल आहे.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव मोहन भीमराव आटोळे.
म्हणजे तुमच्या भावाचा बैल आहे?
भावाचा आणि भावाचा.
बरं बरं. हा रावण हा घरचा आहे का?
नाही, खरेदीचा आहे.
खरेदी आपली.
किती दिवसापूर्वी?
खरेदी 7 महिन्यापूर्वीची खरेदी.
होय. आता हे किती फायनल आहे?
ते फायनल म्हणजे गटाला पहिलाच गट आहे, पण तिसरं ते चौथं तिसरं मैदान आहे माझ्या माहितीचं.
आणि फायनलसाठी पहिल्यांदाच आले?
फायनलला पहिल्यांदाच.
बरं. आणि तुमच्या गावात मैदान होतंय, तुमच्या म्हणजे वस्तीच, हां, आणि तुमचं खोंड फायनलसाठी पात्र राहिलं, तर ह्या वेळेस तुमच्या मानसिक स्थिती म्हणजे अभिप्राय काय आहे तुमचा?
हा आता ते शब्दात सांगण्या इतका आनंदच व्यक्त करता येत नाही, इतका आनंद आहे त्याचा की म्हणजे वाटत बी नव्हतं की, कारण अशी एवढ्या तगड्या गाड्या पळतात, एवढ्या ह्याच्या सगळ्यात नाही का आपली बैलं पळतात. आणि त्याचा पायरा बी असा झाला की अजय ड्रायव्हर कुरुबावीकर यांचा
बर.
बाबले.
बबल्या, त्या ड्रायव्हरनं गाडी सुपर आणली सकाळपासून, तिन्ही दोन्ही राऊंडला मस्त गाडी आणली.
हां.
ह्या गोष्टीचा भरपूर आनंद आहे.
त्यांनी स्वतः गाडी आणली?
स्वतः गाडी आणली त्यांनी.
बर. आणि खोंड आपला गटाला बी उजवीन आणि डावीन?
उजवीनं दोन्ही फेऱ्याला उजवीनच पळालेलं.
होय ना? गटाला तास नंबर?
3 नंबर गटाला 3 नंबर तास, गट नंबर मला वाटतं 9 नंबरला 19मध्ये गट नंबर सेमीला 3 नंबर तास, 3च नंबर.
आणि हां, 19. आणि सेमीला 3च नंबर तास आला. बर. मग आता आपली थोडी सकाळी चर्चा झाली होती की गाड्या तात्या तुम्ही म्हणला कसं काय आपल्या गटात कुठल्या गाड्या आहेत, त्या चांगल्या आहेत का, कशी झुपायची का काय, तर त्यावेळेस आपली चर्चा झाल्यानंतर तुम्ही गाडी झुपली, बरोबर आहे? मी काय सांगितलं की गाडी बिनधास्त झोपा, तर हां
नाही, तो सल्ला तुमचा आम्हाला आत्यमालाचा
आते मालाचा.
हां
की तुम्ही जो सल्ला दिला जिथं लागेल तिथं पळवा, आणि त्या तत्वानुसारच गाडी पळवली, यात कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही.
मस्त गटाला गाडी पळाली,
गटाला 1 नंबर गाडी पळाली, सुट्टा निकाल घेतलेला आहे, गटाला घेतलेला आहे, सेमीला सुट्टा निकाल घेतलेला आहे.
बर. आता तुम्ही गट पास झाला, त्यानंतर तुम्हाला सेमी पास व्हायची खात्री होती का आता सेमी लागल्यानंतर?
खात्री होती ना, होती ना बा, कारण बैल बघून तर खात्रीच होती, कारण त्याचा त्याचा रंग आत्ता जो पळण्याचा रंग आहे तो आता त्याच्या अंगावरून दिसायला लागलेला आहे.
हां हां, होय ना? आणि मग एकदम खोंड फ्रेश होता.
फ्रेश फ्रेश एकदम फ्रेश.
हां.
रात्री मी तुमच्या गोठ्यावर 11 वाजता होतो. तुमच्याकडे बैल उतरली तरी खोंड फ्रेश होतो, म्हणजे रात्री आपण तिथे गेले गेले लगेच उठलं आहे का ना?
लगेच उठून माते उकरायला लागला होता.
लगेच लगेच वासरू फ्रेश आहे. माझ्या माहितीनुसार ती आत्ता मागच्या मैदानाला पळालं ते फळवणीच्या, त्या फळवणीच्या मैदानाला सुद्धा कडनं पळून त्यानं 2 नंबरला गाडी आपडली से
बर. सेमीला
नाही, गटाला गट
गटाला
गटाला गटाला बर.
लय
पण कडनं पळाली होती.
हां.
पब्लिक लय.
पब्लिक भरपूर होतं, पब्लिक समोर पूर्णपणेच याडा मारलेला होता पब्लिक, त्यातनं सुद्धा गाडी 2 नंबरला पडली.
बरं, आता मला आता थोडंसं मला ह्या सेमीविषयी सांगा किंवा आजच्या मैदानाविषयी. अजय ड्रायव्हरचा आणि तुमचा पायरा कसा झाला?
तर अजय ड्रायव्हरचा पायरा
आणि त्यांनी आपली गाडी गाडी मारली, ही केली ती आपली चालवली होती
खंडच्या मैदानावर
बर.
सोरटेवाडीला खाड्डजला होंडाची.
हां हां हां
त्या गाडीवर आपण त्यांना बसवलं होतं.
हां
तेव्हा त्यांनी फोन करून विचारलं आपल्याला की असं असं फळवणीला मैदान आहे, तुम्ही या, बैल चांगला आहे, तुम्ही या.
हां. बर.
म्हणून आपण तिकडे गेलतो. तिकडं आमचं पब्लिकमुळे गाडी गेली. पण आज त्यांना म्हणलं आता मी तुमच्याकडे आलो, तुम्ही आमच्याकडे या, घरचं मैदान आहे.
म्हणजे गटात मार खाऊन सुद्धा तीच गाडी तुम्ही पळवली.
तीच गाडी पळवली आम्ही.
तीच गाडी
हां
म्हणलं ती एकदा पळाली, आता इकडे तुम्ही आमच्या इकडे या. ती बी आली, मन मोकळी ती आली आणि ओके मध्ये पायरा झाला,
हां. ओके, म्हणजे पायरा झाला आणि यश आलं.
यश बी आलं.
आणि सगळ्या ह्या सगळ्या टीमचं तसं सहकार्य म्हणायचं.
सगळ्या
<laughs> आणि हां
टीमचं सहकार्य, पूर्ण टीम
अख्ख्या टीमचं सहकार्य,
हां.
सहकार्य त्याच्यात लहानापासून थोरांपर्यंत, म्हणजे आमच्या चुलत्यांपर्यंत, वडिलांपासून हे सगळे असे शेजारी सगळे लोक बघण्यासाठी सकाळपासून बसून येते.
ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ सगळे सगळे बसून आहे ती माणसं आपलं.
होय ना? हां. आता बरेच जण तिकडे ते चिट्ट्या निघतात, तिकडे काय गेलेत. <laughs> तर अजून आता काय सांगताल बाबा ह्या आपल्या खोंडाविषयी?
हा
खोंड कुठल्या कुठल्या खांदी पळतो, कसा काय?
नाही, खोंड उजवीलाच पळतो
एक खांदीचा एक
एक खाली.
एकच खांदे.
हो, आतून.
आतून. बर. आणि <clears throat> तेव्हा खोंड अजून सुद्धा तिकडे बाई फायनलच्या चिठ्ठी निघतात आणि तिकडे मैदानाकडेच बघतोय. <laughs> बर. त्याचबरोबर आता मला सांगा, ह्यामध्ये सुट्टी कोण करते? खोंडाची सुट्टी कोण करते?
अण्णा ड्रायव्हर, हे अण्णा ड्रायव्हर कटपळकर, सोन्या ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर कटपळकर.
हा ना ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर कटपळकर,
म्हणजे त्याचं नाव प्रतीक आहे ना? काय?
नाही,
Aditya Atole, doctor
Aditya,
Aditya
Aditya Atole doctor आहेत,
doctor Aditya. Aditya veterinary doctor आहेत
वेटनरी डॉक्टर आहे.
वेटरनरी डॉक्टर आहेत.
आणि व्हेटरनरी डॉक्टर सुट्टी करतात.
हा
ह्या टीममध्ये 2 डॉक्टर आहेत आमच्याकडे वेटरनरी, त्यामुळे बैलांवर आणि एक मेडिकलवाले, त्याच्यामुळे ती सगळी सिस्टीम अशी
हां हां
संदीप शेठचं बी लय सहकार्य आम्हाला.
आहे.
हां
भरपूर सहकार्य संदीप असतील, शुभम डॉक्टर असतील, आदित्य, कुठल्याही
हा, ही सुट्टीला कुठं बी जाऊ आपण, कुठं बी येणार,
हां.
मैदानाला गेले तरी हा व्यक्ती आमच्या बरोबर असणार, म्हणजे असणार.
काम बुडवून येणार.
म्हणजे गाडी खेळमध्ये आमच्या 4 ते 5 गाड्या, 8 गाड्या पडते सर, आणि 8 गाड्यांच्या मागं तो असतो.
आणि फेऱ्याला बी गाडी मारतात ना?
फेऱ्याला बी गाडी चालवते, ड्रायव्हरच ते असतो फेऱ्याला.
फेरे काढायला ड्रायव्हर असतो, फेऱ्याचा ड्रायव्हर असतो.
हां
आटीच्या आटी गाड्या इथं पळतात ना गाडी खेळमधल्या 8-9 गाड्या आहेत,
हां
सगळे
सगळ्याच्या सगळ्या गाड्यांवर तो असतो.
हां हां.
कोणाशी वाद नसतं, कोणाचा काय नसतं.
होय ना?
आमचा गाडी खेळमधनं गाड्या पळणाऱ्या सगळ्या सरळ मार्गे पळणाऱ्या गाड्या, सरळ मार्गे, कोणाशी वाद नाही, विवाद नाही, सर्वसामान्य
सरळ मार्ग आणि सर्वसामान्याची गाडी.
सर्वसामान्य.
सर्वसामान्य
ही
सगळे गरीब आहेत.
सर्वजण.
शेख शेख झाले, ह्यांचे बी बाजी म्हणून खोंड, त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आपल्याला.
हां हां. बरं बरं. संदीप सेठ काय सांगा?
मैदानाविषयी का?
मैदानाविषयी, तुमच्या टीमविषयी, बैलाविषयी. हं.
नाही, आज आम्हाला खूप इच्छा होती की गावातला एकतरी आमचा बैल राहावा मैदानात, गुलाल व्हावा असं म्हणजे मनापासून इच्छा होती.
हं. हं.
ते आज रावणनी करून दाखवलं.
हं. हं.
मालकासाठी तर लय भारी पळाला तो.
हं.
मालक कालच म्हणत होता मी नाही पळत उद्याच्याला मैदानात, काहीतरी अडचणी असतात थोड्याफार त्याच्यामुळं, पण नाही पळवा म्हणलं.
बर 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 हां.
त्यांनी त्यांना सांगितलं नाही काय बी होऊन द्या, घरचं मैदान आहे आपलं, पळा, काय नाही अडचण, बघू आपण.
हां. हे बाबाचा विचार ठरला परत पळायचा.
हां, भावांचा विचार ठरला.
हां हां
काल दुपारच्या पुढं मग त्यांनी निर्णय घेतला.
हां.
फार संध्याकाळी पावत्या टाकल्या त्यांनी.
होय.
हां,
आता 10 वाजता तुम्ही होता
10-11 वाजता टाकल्या.
10 वाजता पावत्या टाकल्या आणि 10 वाजता परत पुढचं नियोजन केलं त्यांनी.
तवा.
हां.
आणि त्यांनी बी मालकाची इच्छाच पूर्ण करून दाखवली की मालकासाठी आज त्याचं शेवटचंच मैदान समजायचं की मालक पुढं मला नव्हतं वाटत की नात करतील म्हणून, पण आज त्यांनी त्या बैलानेच करून दाखवलं की बाबा मी हाय, मी 100% तुमचं नाव कुठं नाही कुठं पुढं नेणार म्हणून दाखवलं.
मालकाचा त्याचा काहीतरी संबंध आहे,
संबंध आहे
आणि
जवळचा संबंध आहे.
म्हणजे आज त्यांनी मालकाची जी हितली इच्छा होती का नाही ती त्यांनी आज करूनच दाखवली पूर्ण.
ह्या मैदानात हं. हां. मालकाने हा नाद चालू ठेवा
हा,
हा, ते तर आहे.
ही बी इच्छा त्याची.
ही जी इच्छा आहे की त्यांनी सांगितलं की मी
काय संजय सेठ काय सांगताल, पोर काय म्हणते ती?
नाही काय तसं काय नव्हतं, आपण त्याला कधीच काय त्याच्यावर नाराज नव्हतो.
हं.
तो पळाला कधीच, तो असा गटाला 4-5 मैदानात 2 गट काढले, दोनदा असं टाकाटाकीत गेला, पण तो कधीच असं नाही की फॉल झाला 5 नंबरला आला आणि 4 2 नंबरलाच गाडी आणायचो तो.
हं. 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 हां.
त्यामुळे आज नाही उद्या आपल्याला यश देणार आहे तो, हा आपला ठाम विश्वास होता त्याच्यावर.
हां. होय.
हो हा 5-6 महिन्याचा संयम आहे, 6 महिन्याचा, 6 महिने झाले मी पळतोय त्याच्यावर.
संयम साधारणतः हे 4-5 महिन्याचा आहे. हां. होय.
हो
मग 6 महिने नुसतं गटात बसायचं, कुठं गटात मार खायचं आणि घरी यायचं,
गटात दोनदा बसला होता. हा हा घरी घरी.
एवढंच चालू होतं.
एवढंच चालू होत.
हो
बर.
पण आज त्यानं फिल्ड
पांगच फिरला आज.
आता काय फायनलला काय अपेक्षा आहे?
गावातच फिल्ड म्हणजे कारण गावात दुसरी गाडीच नाही,
काय नाही, तो करल तसं, त्याची तो करल तेवढं, आपल्याला काहीच आशा नाही आता फायनलला.
हां.
आपल्याला आपल्या कपाळाला गुलाल लागलाय.
मग जसं तुम्ही म्हणला गट विजय झाला बी, तुम्ही म्हणला गट विजय झाला बस मला गुलाल मिळाला, तसं आता तुम्ही सेमी झाला तर काय म्हणताय?
हो त्याने गुलाल लावलाय आपल्या कपाळाला, आता काहीच इच्छा नाही त्याच्याकडून आपल्याला,
एवढीच समाधान आहे.
हां.
त्याच्याकडून काहीच इच्छा नाही आता.
डॉक्टर शुभम तुम्ही काय सांगताल? अहो तुमचा घरचा खोंड हे म्हणजे आज ज्यावेळेस फायनलसाठी राहतोय. हं?
घरचाच कोंड आहे.
हं.
नियोजनाचं चाललं होतं, कॅन्सलच करायचं.
हं.
काल दुपारी नियोजन झालं पळू म्हणून परत एकदा रात्री 10 वाजता पावत्या बी टाकल्या सोबतच.
हं. नाही तुम्ही पावती टाकली त्यावेळेस नेमकं मी तुमच्यापाशी आलेलो होतो.
हो हो.
हा तुम्ही होतेच.
<laughs> बर. आणि अजून कोण काय कोण बोलण्यासारखं आहे?
रामदेव बोलताय.
ते तुम्ही फेरं काढत असताना बी गाडी चालवताय आणि मैदानात काही वेळेस दुसरे ड्रायव्हर बसलं तर तुम्ही सुट्टी करताय.
हा करतो.
हां, म्हणजे तुम्ही कुठली बी जबाबदारी असेल तर ती लगेच घेताय.
हा बरोबर आहे.
घरचाच साज असतो आमचा.
<laughs> काय सांगाल तुम्ही?
आमचं जाईन तिथं घरचा साज.
काय बैल आपला आपल्या घरातला असल्यासारखा आहे.
हां.
आपल्याला गाडी हाणायला लावली तर आपण गाडी बी हाणतो आणि सुट्टी करायला लावली तर सुट्टी करतो.
हं. हं.
आपला आपला कसा बैल जिकन हे आपला ध्येय म्हणजे महत्वाचं टार्गेट आहे.
हं.
आपला बैल जिंकत असेल ना तर आपण काय बी करू शकतो. सुट्टी तर सुट्टी करू शकतो, गाडी तर गाडी हाणू शकतो. आणि महत्वाचं तो इतका शहाणा आहे ना, लय शहाणा आहे सुट्टीला. अजिबात येड्यागत नाही, काय नाही. पट्टीपाशी आणला थांबवायचा, एकदम सुटून जातो.
हं, हं.
सुट्टाय ताप देत नाही आणि चांगला बैल आहे, असं काय नाही. आणि त्यांनी आज मैदान घराशेजारी मैदान आहे, इथनं बघितलं तर घर दिसतं मैदानापासून.
हं.
त्यांनी डोळ्याचं पारणं फिरलं.
बर.
नाही येत
नाही नाही,
आणि <laughs> मला आता सांगा ह्यांच्याकडे द्या, मोहन सेठ, की <clears throat> काय होतं, तसं बघितलं तर तुम्ही ह्या नादात मला नवीन दिसताय,
तुम्ही टाकला. हा.
नवीन नवीन.
बरोबर आहे? कारण तुमच्या बोलण्यावरून ह्याच्यावरून आता मला बघतोय मी, तर <clears throat> बरेच लोक काय होतात की गाडी ज्यावेळेस फायनल राहते त्यावेळेस थोडंसं जास्त अतिउत्साह किंवा हुरळून जातात, पण मला तुमच्या टीममधला कोणाचं तसं दिसलं नाही. <laughs> एक
तर तसं उरळून जाणार
तसं करायचंच नाही.
हां.
कसं हरलं तरी खचत नाही आम्ही.
हं.
आता आपल्याकडच्या किती तुम्हाला सांगतो, जीवातल्या गाड्या आमच्या 5 गाड्या पडायला इथं, 5 गाड्यात एकच गाडी राहिली.
हं. बर. हं.
ह्याच्यात सगळी मालक आहेत, बऱ्याच जणांच्या ह्यातल्या गाड्या आहेत, बसलेल्यापैकी गाड्या प्रत्येकाच्या आहेत ह्याच्यात, पण ते असा कोणच नाराज नसतं की ह्याची बसली माझी नाही बसली, असला विषय होत नाही कधी.
हां. बर. हं. हां.
जी बसन त्याच्यात आनंद व्यक्त करायचा. आता सावंतवाडीच्या मैदानात ह्यांचा बाजी बसला,
बर.
फायनलला राहिला होता.
हां.
फायनलला राहिला, मला वाटतं 3 नंबर 4 नंबर केला.
4 नंबर, 4 नंबर गेला.
हं.
तिथंही ह्याच सिस्टीमनं सगळी सगळी सगळीच अशीच.
हां.
सगळीच.
संध्याकाळी मस्तपैकी डान्स वगैरे सगळ्यांनी केला.
हां.
आणि आज बी एक गाडी बसली, पण अजून एका दुसरी पारोडीची बसायला हवी होती नाही का.
हां. हं.
आमचे मार्गदर्शक RK Gond साहेब आहेत,
आसपासचे जवळचे.
हं.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे सगळ्यांचं नियोजन चालू असतं.
बर बर. गौंड साहेब आता नाहीत, आता बाहेर आहेत.
आता बाहेर गेलेले ते,
आलो म्हणले.
आलो म्हणले.
हा ते फायनल पाहायला येणारच.
बर बर, येतील येतील, फायनलला येतील.
आलो म्हणलं मला, आलो म्हणलं मला.
तर <clears throat> आता तेव्हा तास निघालेले दिसते, तर फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
नंबर.
हां, आणि आपण परत फायनल झाल्यानंतर भेटूया.
4 नंबर तास.
धन्यवाद.